एवढी भर टाकली दिदे.
नमस्कार, welcome मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Ramdas fishing या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज आपण पोपटी बनवायला आलेलो आहे. पोपटी ही ॲक्च्युअलमध्ये मित्रांनो रायगड जिल्ह्यामध्ये बनवतात आणि ही हिवाळ्यामध्येच बनवतात. ह्याच्यामध्ये पावट्याच्या शेंगा, चिकन, अंडी आणि हे एक माठामध्ये तयार करतात मित्रांनो. तर बघू मित्रांनो, आज आपण पोपटी बनवणार आहे. पोपटीचा बेत आहे आपला. आणि सर्व यूट्यूब फॅमिलीला हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. 2025चा आपला Ramdas fishing यूट्यूब चॅनलवरती पहिलाच व्हिडिओ टाकतोय मित्रांनो आपण. आणि ह्या व्हिडिओला मित्रांनो चांगला प्रतिसाद द्या. तुमचे एक लाईक, एक कमेंट आमचा नवीन नवीन व्हिडिओ टाकण्यासाठी प्रोत्साहित करत असतात आम्हाला. मित्रांनो, पोपटीचा पाला धुवून झालेला आहे, धुतोय आता. आणि हे चिकन धुवून घेणार आहे. पोपटी.
ए चल तिकडं.
मित्रांनो, आता मॅरिनेशनसाठी चालू करू आपण. चिकन मॅरिनेशन करून घेऊ. चिकन मसाला, हा तंदूर मसाला आहे मित्रांनो, चाट मसाला मित्रांनो, लाल तिखट, हळद, हा घरचा मसाला आहे मित्रांनो, आणि कांदा मसाला, आलं लसूण पेस्ट मित्रांनो. मित्रांनो लिंबू टाकून घेऊ. मित्रांनो याच्यामध्ये
कोथिंबीर पुदिना.
कोथिंबीर आणि पुदिना पेस्ट करून टाकलेली आहे, टेस्ट चांगली येईल मित्रांनो त्याची. हां, आणि मीठ मित्रांनो मेन इन्ग्रेडियंट बस. चांगला आता मॅरिनेशनसाठी हलवून घेऊ, मिक्स करून.
तुम्हाला खाली जायचंय का कशाला? तर त्यांना तोपर्यंत जायची तयारी आहे.
ब्लॅक पेपर मित्रांनो, काळी मिरी पावडर मित्रांनो, धने पावडर, आणि मित्रांनो याच्यामध्ये आता थोडंसं दही टाकून घेऊ. मित्रांनो दही बस बस. आणि आता
हा.
काय
सगळं मिक्स करून घेऊ एकदा.
नवीन नाही पातेलं पाहिजे कुत्र्यांचं ठेवायला.
ओके,
म्हणजे धुतलेलं का ते?
हा, धुतलेलं ते.
तर मॅरिनेशन होतोपर्यंत आपण आग लावायची तयारी करून घेऊ आता. मित्रांनो थंडीमुळं गाईला पण स्वेटर शिवलाय, व त्यांचा स्वेटर पिल्लू.
इकडे हा नाही, ते काय आलं, बायोकृषी एक मॅडम आली होती NGO वाली. ती पप्पाला दिसला.
मित्रांनो पोपटी भरून घेऊ आपण. हा भांबुर्ड्याचा पाला आहे आणि
जर मम्मी येते त्यांना चिकन काढायला.
मित्रांनो, चारी बाजूनी एकदम व्यवस्थित लावून घ्यायचा. हे नंतरून आगीचं एक जळालं नाही पाहिजे आपलं आतमधलं चिकन शेंगा. मित्रांनो, ह्याच्यामध्ये आता आपण चिकन टाकून घेऊ.
झूम करून दाखव.
पावटा पावटा. मित्रांनो, थोड्या वाटाण्याच्या शेंगा. आता मित्रांनो, हा भांबुर्डीचा पाला, पोपटीचा पाला. चिकन.
शेवट आहे अंडी.
बस का एवढं भरतं मोठं.
बोला, वाटाणा टाकला आता.
मित्रांनो, शेवटचा थर आहे हा.
अंड्याला लागत आहे.
पावटा,
बाजू त्याची का?
वाटाणा,
लसूण वाटाणा नका घ्यायचा असं पावटा.
पावटा. मित्रांनो, थोडं आणि ही अंडी. मित्रांनो, अंडी.
मित्रांनो शेवट पावटा राहिलेला आहे.
दोनच टाकणार नाही.
आणि मित्रांनो आता पोपटी बंद करायची आपल्याला.
टाकून अंडे किती?
मित्रांनो हे झाकण एकदम तोंड जे आहे त्याचं एकदम चांगलं सील पॅक करून घ्यायचं. ह्याच्यातून वाफ निघायला नाही पाहिजे बाहेर, तरच ते आतमधलं सगळं एकदम व्यवस्थित शिजून निघणार आहे. ओके तर मित्रांनो पोपटी आपली तयार आहे. आता आपण पोपटीला लावून घेऊ. पोपटी आग लावून घेऊ पोपटीला आपण. सुरुवातीला छोटी छोटी लाकडं लावून घेऊ.
किती
पोपटी पेटून घेऊ मित्रांनो आणि तासाभराने होईल. बघू आपण आता इथं काय होतंय. आम्ही पण पहिल्यांदाच ट्राय केलेलं आहे.
रात्रीच बनवलं पत्र्याला.
पोपटी मित्रांनो याच्यामध्ये होळी पेटल्यासारखं पेटवलं आम्ही हे सगळं, एवढं भारी ना. आणि थंडी तर काय घामच आलाय आता.
मित्रांनो, हे आमच्या पाहुण्यांचं घर आहे आणि पौडला आलेलो आहे आपण. पौडला येऊन पाहुण्यांच्या घरी येऊन आपण पोपटीचा कार्यक्रम केलेला आहे. पोपटीचा बेत हा बऱ्याच दिवसापासून चालला होता. मित्रांनो, आपलं पोपटी आपली होती आहे तयार, म्हणजे ऑलमोस्ट झाल्यातच जमा आहे. आणि हा बाजूला जो निखारा पडला आहे मित्रांनो, हे बघा, याच्यावरती आपण चिकन बार्बेक्यू करणार आहे. ते चिकन बार्बेक्यू किंवा चिकन तंदूर म्हणा, त्या कोळशावरती आपण मस्त असे हे चिकन रोस्ट करणार आहे मित्रांनो. चिकन टिक्का बार्बेक्यू चालू आहे मित्रांनो, हे बघा,
चिकटलं. तेल लावून असं चिकट.
भारीच झालं.
एक नंबर.
त्याला सारखं दहाव्या बघायला जायला लागले. काय करतोय बाबा?
हे बघा मित्रांनो, बार्बेक्यू आणि इकडं पोपटी झालेली आहे आपली.
हे उठ.
पोपटी काढायची आहे नाही. बार्बेक्यू.
नाही, तिला काहीच नव्हतं खायला.
मित्रांनो, हे बटर.
हे करायचं होतं नाही, जुनं आहे ते. एक घेतो.
फक्त मी लगेच करतो काम.
का नाही आणलं जाऊ दे, 10 वेळ बातमी जायला लागते.
हां हां, चालतंय.
वा, एक नंबर टेस्ट मित्रांनो.
तू एक दिवस आहे ना, अक्षय पाटील ऐक ना, अक्षय पाटील आणि ती पोरगी आहे ना, ते तू तिचा डायलॉग वगैरे घेतले का जरा थोडेसे?
बार्बेक्यू, बार्बेक्यूचं एक नंबर पोळतंय.
तसं नाही, तसं नाही.
थोडेसे एक्सप्रेशन कसे पडते.
मस्त मित्रांनो, बार्बेक्यू हे सगळेजण मिळून आम्ही, हे आमची फॅमिली, मुलगी, हे आमच्या मिसेस, आमच्या काय म्हणतात वेहीनबाई, हे व्याही आणि हे जावई.
वेन बाई.
हे घ्या.
भाजले.
बघा सर कसं झालंय.
छान झाले.
मस्त.
छान झालंय.
छान झालं.
छान छान.
चाट मसाला टाक ना.
हे बघा मित्रांनो, एकदम परफेक्ट शिजलेलं आहे, एकदम छान.
त्यांच्या तोंडाला पाणी सुटत एवढं दाखवताय तू.
एक नंबर. हा, त्याच्याबरोबर कांदा, लिंबू, एक नंबर मित्रांनो. मित्रांनो एक नंबर झालेली आहे. हे बघा शेंगा बघा मित्रांनो.
लईच भारी.
एक नंबर. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे पोपटीमधील चिकन एकदम रोस्टेड चिकन शिजलेलं आहे एकदम सुंदर पद्धतीने.
त्याला कशाला सोडला?
हो मित्रांनो, सगळा हा पोपटीचा पाला वगैरे सगळं बाजूला काढलेलं आहे. आणि हे बघा अंड, अंड
तो इथं टोकत बसल मग आपल्याला.
थोडं थोडं आहे ना, ह्याच्यावर मीठ टाकायला पाहिजे होतं.
सोलतोय, अंड.
इथं बस.
हे बघा कशी
परत चला.
गोट्यात टाका, गोट्यात त्याला.
वाफळलेली पोपटी एक मित्रांनो.
गोट्यात आणा इकडं.
काय शेंगा झाल्यात
शिजलंय ना?
एकदम.
पूर्ण शिजले.
तो पाट.
एकच नंबर.
पूर्ण शिजले ते. आता उकळी फुटत होती.
चिकन एक नंबर शिजलेलं आहे मित्रांनो. सगळंच एक काही त्याच्यात हेच नाही, काहींचे सगळे दाणे पडून गेलेत आतमध्ये शिजून विरघळल्यात काही शेंगा.
अंडी पण टाकलेत नाही.
बाई, कसं उकडून निघलंय ग. मग.
पहिल्यांदा पोपटी खातोय आपण.
हा बाबा,
हा ना.
बनवली पहिल्यांदाच आपण.
छान झाली.
तुम्ही पण नाही बनवलं आधी?
कुठं नव्हती बनवलं?
कधीपासून चाललंय माहितीये का?
कधीपासून
लग्नाच्या आधीपासून चाललंय आमचं पोपटी बनवायचं,
तेल टाकलं होतं तेल?
कोणाचं?
काय
पप्पाचं आणि माझं.
नाही, तेल टाकलं होतं.
तेव्हापासून चाललंय.
नाही.
नाही, सगळं तसंच.
तेल बिल काय नाही,
काय ना.
कांदा नाही, काय नाही, तेल नाही, काय नाही.
शेंगा चांगल्या लागतात त्यातल्या.
हम्म. मडक्याच्या शेंगाच भारी लागतात.
झोपला बाहेर चांगला.